Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
धक्कादायक! लग्ना दिवशीच उच्चशिक्षित तरुणीची आत्महत्या, सोलापुरातील घटना. सोलापूर शहरातील हत्तुरे वस्तीजवळील कामरान चौक येथे पहाटेच्या सुमारास धक्कादायक घटना घडली आहे. स्वालिया मेहबूब शेख, राहणार ओम नमः शिवाय नगर, सोलापूर या उच्चशिक्षित तरुणीने भर मंडपात आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली. रविवारी स्वालिया शेखला हळद लागली होती आणि सोमवारी तिचे लग्न होणार होतं. घरी पाहुणे आले होते. सर्वत्र आनंदाचं वातावरण होते. ही धक्कादायक घटना घडली. तिने राहत्या घरी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास पंख्याच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मयत स्वालिया शेख हिने दिनांक पंधरा डिसेंबर रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनला विनंती करत एक अर्ज केला होता की, मला समीर चांदसाब शेख, सलमान पीरसाब शेख आणि वसीम शेख, सर्व राहणार कुमठे, यांनी सतत मानसिक त्रास देत अश्लील व्हिडिओ पाठवत ब्लॅकमेल करत आहेत आणि होणाऱ्या नवऱ्याला अश्लील व्हिडिओ पाठवत लग्न तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तुझं लग्न कोणाबरोबरही होऊ देणार नाही अशी धमकीही दिली असल्याचे अर्जात नमूद केली आहे. जोपर्यंत या तिघा इसमांना तात्काळ अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका परिवाराने घेतली आहे. दरम्यान विजापूर नाका पोलीस स्टेशन घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठविला आहे.
माझ्या मुलीचं आज पहाटे आत्महत्या केली, त्याला जबाबदार आहेत तिघ चौघ पाच जण. त्यात सलमान पिसाब शेख, वसीम शेख, इसका नाम समीर शेख, अजून दोन तीन यांनी आमच्या मुलीला ब्लॅकमेलिंग प्रकारचं किंवा फोटो डेटिंग करून किंवा धमकी देऊन, फोन देऊन, त्याचं त्याच्या होणाऱ्या पतीला मेसेज देऊन, धमकी देऊन पाठवून त्याचं लग्न मोडलं. त्यामुळे ती खचली गेली. आज त्याचं लग्न होतं अठरा तारखेला, तरी पोलीस स्टेशनला आपण सांगितलं होतं चौदा का पंधरा तारखेला की ह्या ते चौघांना अटक करा, लेखी अर्ज आहे आपलं तिथं. आज माझ्या मुलीचा अंगठा आहे, त्या अर्जावर सही आहे, ती क्वालिफाईड आहे, डी फार्मसी केली आहे. एवढी चांगली मुलगी असताना त्याला ब्लॅकमेलिंग एक प्रकारचं वेगळा मार्ग दाखवून हा हा ह्यांनी त्या मुलीचं आयुष्य संपवलं. ती मुलगी एकदम कचाट्यात सापडली, त्यामुळे त्या मुलीचं उद्ध्वस्त जीवन उद्ध्वस्त झालं. मी एक पिता आहे आणि चांगला पिता म्हणून त्याला पाळलं होतं, पण तेच त्याला लोकांना बघवलं नाही हे असं मला वाटतंय.
त्यांचं नाव काय समोरचे ते ब्लॅकमेल केले?
स समीर समीर शेख आहे, सलमान शेख, वसीम शेख आणि इतर दोन तीन असतील,
समीर शेख और सलमान.
राहणार कुठं?
ते सगळे कुमट्याचेच आहेत. काय
आता मागणी काय तुमची?
त्यांना तर अटक करावंच लागेल, त्यांना तर मी सोडणार पण नाही. हां, त्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा होईल. आणि सी पी साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की हा जी यांची टोळी आहे, हे आज माझी मुलगी स्वतः सांगितले की बाप्पा हे लोक आहेत ना, हे आपल्या पोरांना करून त्यांना न्याय पण मिळाला पाहिजे त्या पोरांना, असं त्यांनी त्या माझी स्वतः माझी मुलगी अगोदर सांगत होती. हे असले नालायक माणसं आहेत. त्यांना मी स्वतः सांगितलं होतं माझ्या मुलीला काय म्हणू नका, मला सुद्धा दम दिला त्या सलमाननं. ठीक आहे.